मंत्री महाराष्ट्र राज्य हर्षवर्धन भाऊ पाटील यांच्या शुभास्ते जी कुस्ती लागते का, ती महाराष्ट्रानं दखल घ्यावी अशी कुस्ती आहे. रावसाहेब अप्पा मगर यांच्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं संभाजी खाडे हात वरती करे बाळा, इंदापूरचा काजरचा आणि सूर्याजी अभंगराव पंढरपूरचा समाधान अभंगराव वसरांचा चिरंजीव आहे. सोलापूर जिल्हा शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख साईनाथ भाऊ अभंगराव यांचा नातू आहे तो.
लक्ष्मण पवार, लक्ष्मण तात्या पवार आणि सचिन पवार इस्लामपूर उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे.
1981 चे महाराष्ट्र केसरी बापूसाहेब दादा लोखंडे, पैलवान शिवाजीराव पाचपुते 79 चे महाराष्ट्र केसरी विकास नाना हुलगे ऑल इंडिया चॅम्पियन उपस्थित होता, त्याचं स्वागत आहे. कुस्तीत सूर्याजी अभंगरावनं सलामीला आक्रमक पवित्रा अवलंबलेला आहे. संभाजी खारेचा कब्जा घेणं सोपं नाही. 88 चे महाराष्ट्र केसरी छोटे रावसाहेब नाना मगर स्वतः कुस्तीला लक्ष ठेवून आहे. शाळेत विद्यार्थी 100 असतात, त्यातला एखादाच कलेक्टर असतो, एखादा IPS असतो, एखादा आयुक्त असतो, एखादा अंतराळवीर असतो. मुळी बांधण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे सूर्याजी अभंगरावचा.
या कुस्ती मैदानासाठी ऋषी पाटील बारामती उपस्थित.
कुस्तीतले रोज मैदानाला फिरणार त्याला माहिती आहे संभा खाडे काय आहे, सूर्याजी अभंगराव काय आहे. छोट्या गटामध्ये निखिल माने नावाचा पैलवान भोसले व्यायामशाळेचा महाराष्ट्रात अगदी कमी वयात कमी वेळेत सेलिब्रिटी बनलेला आहे. त्यातला तो सूर्याजी अभंगराव आणि संभा खाडे हे दोन नाव आहे. मुळी सुंदर बांधण्याचा प्रयत्न होता, पण कुस्तीचा आनंद प्रेक्षकाला मिळावा म्हणून मैदानामध्ये समोरासमोर कुस्ती, अतिशय लहान कुस्ती आहे, पण टाळ्या करा की त्या कुस्तीसाठी हो.
या कुस्ती मैदानासाठी विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे
हो हो हो, बच गयो.
सचिन भैया देशमुख उपस्थित.
पैलवान सूर्याजी अभंगराव म्हणूनच वाचलेला आहे. दोन्ही जादूगार आहेत. हो बच गयो. टाळ्या टाळ्या टाळ्या. डावाचं चॅनल आहे, पण तिथं डावाला बांगडी.
पंचाचा निर्णय.
संभा खाडे.
करा टाळ्या.
इंदापूरचं काजरचं पोरगा आहे, अंगावर खडून काढलं तर मांस नाही, गरिबीतलं पोरगा आहे. टाळ्या करा की. तो सूर्याजी ही अतिशय चांगला आलेला आहे. हर कर्मी जीतने वालों को बाजीगर कहते हैं.